गरिबांचा कलेक्टर रमेश घोलप, शेतकऱ्यांच्या अश्रूंना आधार देणारा बार्शीचा भूमिपुत्र. आभाळाने तडाखा दिला, पीक उद्ध्वस्त झाली, लेकरांच्या शिक्षणाचा मार्ग अंधारात गेला. या दुःखात बुडालेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी बार्शी तालुक्यातील महागाव गावचा सुपुत्र आणि सध्या झारखंडमध्ये विशेष सचिव म्हणून कार्यरत असलेले आयएएस रमेश घोलप यांनी पुन्हा एकदा माणुसकीचा हात पुढे केला आहे. आपल्या मायभूमीच्या शेतकऱ्यांच्या वेदना पाहून त्यांनी स्वतःचा 3 महिन्यांचा पगार म्हणजे तब्बल 5 लाख रुपये अर्पण करत संघर्षमय कुटुंबाच्या जगण्याला हातभार लावला. प्रथम टप्प्यात कारी आणि दहिटणे गावातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचा धनादेश घोलप दाम्पत्यांनी स्वतःच्या हस्ते सुपूर्द केला. घरचा आधार हरवलेल्या या कुटुंबांना जेव्हा थेट आयएएस अधिकाऱ्याने धीर दिला, तेव्हा अश्रूंच्या धारा थांबेनात. कारीतील एका शेतकऱ्याच्या मुलीचं पोलीस सेवेत जाण्याचं स्वप्न आर्थिक अडचणींमुळे तुटू नये यासाठी तिच्या नावाने दिलेली मदत थेट फिक्स डिपॉझिट करण्यात आली असून तिच्या शिक्षणाचा मार्ग आता उजळला आहे. याशिवाय दिवाळीपूर्वी आणखी 30 शेतकऱ्यांना प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत स्वतः जाऊन देण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. शेतकरी हा समाजाचा अन्नदाता आहे. संकटाच्या काळात त्याला फक्त आर्थिक नाही तर भावनिक आधारही मिळायला हवा, असं सांगून त्यांनी समाजातील इतर घटकांनाही पुढे सरसावण्याचं आवाहन केलं. गरिबी आणि संघर्षातून वाट काढत आयएएस पदापर्यंत पोहोचलेले रमेश घोलप झारखंडमध्ये लोकाभिमुख कार्यामुळे गरिबांचा कलेक्टर म्हणून ओळखले जातात. मात्र आज त्यांनी आपल्या मायभूमीतल्या शेतकऱ्यांसाठी उचललेलं पाऊल त्यांना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा आधारवड ठरवतं.
गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं आणि महापुरामुळं जी परिस्थिती निर्माण झाली आहे, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे चित्र प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पाहायला मिळतं ते अत्यंत हृदयद्रावक असं आहे. या कठीण प्रसंगी या समाजातला एक घटक म्हणून त्या शेतकऱ्यांच्या सोबत खंबीरपणे आपण आहोत. या कर्तव्याच्या भूमिकेमधून मी माझा 3 महिन्यांचा पगार म्हणजे 5 लाख रुपये या शेतकऱ्यांसाठी देण्याचा निर्णय घेतला आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये मी बार्शी तालुक्यामधले ज्या 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यांच्या कुटुंबियांना, विशेषतः त्यांची जी मुलं आहेत की त्यांच्या शिक्षणासाठी म्हणून 1-1 लाख रुपयांचा रक्कम जी आहे मी ते त्यांना घरी स्वतः जाऊन सुपूर्द केले. उर्वरित 25 ते 30 शेतकऱ्यांना त्यांना आयडेंटिफाय करून प्रत्येकी 10-10 हजार रुपये देण्याचा माझा मानस आहे. काही वेगळं करतो ही भावना नाही आहे. एक कर्तव्याच्या भूमिकेमधून आपण अन्नदाता ज्याला म्हणतो त्या शेतकऱ्यांकडं मागं वळून पाहण्याची भूमिका म्हणून हा निर्णय मी घेतलेला आहे. आणि माझी आवाहन आहे आपल्या माध्यमातून की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी मोठ्या पदावरती असणारी जी लोक आहेत त्यांनीही मागं वळून पाहावं. आपल्या गावाला, पंचक्रोशीला आणि तालुक्यातल्या लोकांसोबत, त्या शेतकऱ्यांसोबत आपण ठामपणे उभं राहावं आणि सबंध समाज त्यांच्यासोबत आहे ही जाणीव त्यांना करून द्यावी, अशी विनंती, आवाहन मी या माध्यमातून करतो.